हाय हाय खुशबू, हाय. <laughs> हे बघ मी घातलं. कसं दिसतंय? तू बनवलेलं इनविजिबल मंगळसूत्र घातलेलं, पण ते एकदमच काहीच दिसत नव्हतं ना, सो म्हणून मग मोठं पण घातलं. छान वाटतंय, पण थोडंसं मला असं वाटतं अजून वरती घ्यायला हवं. फर्स्ट तर मला सांग की माझा आवाज क्लिअर येतोय का? छान दिसतोय का? <laughs> हो ना, मस्तच वाटतोय तो. नुसता घातला ना तरी पण छान वाटतोय. पण ऍक्च्युली ते जायचं आहे ना, सो म्हणून दुसरं पण अडकलंय. दुसरं कुठे असं ड्रेस ब्रेसवरती पण छान वाटेल घातलं की. साडीवरच इतकं भारी दिसतोय तो. हो, आवाज येतोय. Okay, thank you thank you सांगितल्याबद्दल. मला वाटलंच पहिला तूच जॉईन करशील म्हणून तुला मी शेअर केली आधी लिंक. हर्ष उठला का? म्हटलं आता साडेपाच साडेपाच वाजेपर्यंत अर्धा तासच घेईल, म्हणून मग आता लवकर आले. ऍक्च्युली टाइम जातो आवरा आवरेपर्यंत. नुसता पण छान वाटेल ड्रेसवरती वगैरे. हो हो हो, ड्रेस आणि जीन्स टॉपवरती पण मस्त दिसेल तो. मस्तच दिसतोय तो. म्हटलं आज वहिनींना पण आजच पाहिजे होता म्हणून घालायला, पण आता काय लगेच काय होणार नाही ना, त्यांनी कालच सांगितलं. सो म्हणून म्हटलं आता त्या ते पण घालतील नंतर. प्रमोशन करणार आहे ना मी तिचं. <laughs> झोपलाय. ओके, झोपलाय ना. मला वाटलंच. बरं झालं तर तुझा सिम पोर्ट झाला आणि आज चालू झाला तो. ॲटलिस्ट म्हणजे तू आज Live तरी घेतलंस इतक्या दिवसांनी. पण काय फायदा नाही झाला त्याचा. पण ठीक आहे, वॉच टाईम तरी बघू, वॉच टाईम किती इन्क्रीज होतोय त्याच्याने. मला पण आता तिथं झिरो दिसत आहेत, पण तू आहेस तिथं बोलायला.
मी ऑर्डर दिली आहे, दोन दिवसात येईल मटेरियल बहुतेक. ओके, सांगितलंय मी त्यांना की तू म्हणजे ऑर्डर दिली करून, जेव्हा बनवशील तेव्हा मला फक्त सांग, म्हणजे रेडी होईल तर बनवून. सो मी सांगेन त्यांना. प्लीज ज्यांनी ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे प्लीज कमेंट करा. त्यांना पण ते तू म्हणजे तू आणलेलंस ना त्या दिवशी, सो त्यांना ते आवडलं हे बनवलेलं तू, म्हणून लगेच त्या दोघींनी पण सांगितलं की तिला सांग माझं पण बनवायला. आज नेहमीचे सबस्क्रायबर्स नाही आले. हो, नेहमीचे सबस्क्रायबर्स नाही आलेत अजून, येतील हळूहळू. कारण कसं होतं माहिती आहे का, म्हणजे आजकाल ना नोटिफिकेशन्स खूप लेट जातात काही काही जणांना, आणि जे जुने सबस्क्रायबर्स आहेत ना त्यांना पण नोटिफिकेशन्स लेट जातात. मग त्यांना समजत नाही पटकन की Live चालू झालं आहे या आपण काही व्लॉग अपलोड केला आहे नोटिफिकेशन लेट गेल्यामुळे. पुणे, हाय हाय पुणे. सिटीचं नाव काय मी विचारणार नाही, कारण तुमचं आय डीमध्येच ऑलरेडी पुणे दिसत आहे, म्हणजे तुम्ही पुण्यावरनं आहात. शीतलला पण सेम पाहिजे का? नाही, शीतलने अजून डिझाईन नाही मला पाठवली आहे, पण तिने जेव्हा डी डिझाईन जेव्हा पाठवेल ना तेव्हा मग मी तुला सांगेन की तिला कुठल्या ह्याच्यामध्ये पाहिजे ते. फक्त आता मला फक्त वहिनींनी सांगितले म्हणून मग मी तुला ऑर्डर दिली त्याची. प्लीज ज्यांनी ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे प्लीज कमेंट करा. अहो तुम्ही कुठून? मी मी महाडमधून आहे, महाड रायगड. ओके. Lata Shinde, hi hi Lata, hi, नमस्ते तुम्हाला. कसे आहात तुम्ही? आणि प्लीज कुठून जॉईन Live जॉईन केलं आहे प्लीज सांगाल का? पुणे, ओके. प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
मी नेक्स्ट फ्रायडेला जाणार आहे मुंबईला. हे म्हणाले जाऊ नेक्स्ट वीकमध्ये. ओके, मटेरियल आणायला. मला फक्त सांग एकदा. लता शिंदे कुठून? मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात लताताई? राम राजे, राम राजे. अरे बापरे, कुठे गेले? केस आहात. मी फर्स्ट लाईक केला आहे. हो हो, ते समजलं मला की तूच फर्स्ट लाईक केलेला आहेस ते. Thank you त्यासाठी. Pune bye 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 Pune. Lata Shinde बरं. अमोल माली हाय हाय. मिकागल हे कुठे आलं लताताई? मिकागल मधून नाही माहिती. मिकागल कुठे आलं? Nilesh like done. Thank you thank you Nilesh दादा, thank you so much. आणि तुम्ही सगळ्यांनी माझं Live जॉईन केलं त्याबद्दल खरंच मनापासून thank you तुम्हाला. हो, मटेरियल आणायला ते परवडेल मला आणि अजून डिझाईन्स पण बघता येईल मला पेंडंटच्या. हां, नक्कीच नक्कीच बघ, म्हणजे अजून ऑर्डर्स भेटतील तुला. तीन नंबर लाईक केलं Vijay Kumar. Thank you thank you so much. Thank you Vijay Kumar. लय भारी look. Thank you thank you Nilesh दादा, thank you so much. Purva Salvi hi Purva, hi. Thank you माझं Live जॉईन केलं. हो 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 हो, चहा झाला माझा. तुमचा झाला का सगळ्यांचा चहा? एक सेकंद, मी फक्त डोर ओपन करून आले. लवकर कशी? ओके, फ्रेश हो तोपर्यंत. हो, ओके, मी फोर्थ लाईक डन केलं आहे. Thank you thank you so much. Thank you Nilesh. Hi Purva, कशी आहेस?
कुठून आहे? मी महाड रायगडमधून आहे. सागर दादा. दादा कुठे आहेत? दादा आत्ताच आले आहेत तुमचे, जस्ट आलेले आहेत. अगं तुझी मुलगी छान आहे. हो ना? Thank you हा पूर्वा, thank you so much. की तुझी पण मुलगी खूपच छान आहे. तिचे स्टेटस बघते तुझ्या मोबाईलमध्ये. <laughs> मी मस्त, तू कशी आहेस? मी पण छान. बरेच दिवस कॉल नाही, मेसेज नाही. खोपोलीला कधी आले का तुम्ही? अं, नाही नाही, म्हणजे अजून तरी नाही आलोय. आहे बघू. माझी मावशी राहते ना तिथे खोपोलीला. अरे तुला कसं माहिती? मला माहिती नसणार का पूर्वा? ओके, यायचं ना. हो हो, नक्की नक्की येऊ, नक्कीच. कोण सांग? रुपाली, ऑफकोर्स रुपाली. तुझ्या नंतरचं नाव चेंज झालंय पूर्वा. खुशबू आहेस का गेली? माझी कमेंट भेटली का? यायचं ना हेच लिहिलं ना निलेश दादा तुम्ही? तुमच्या व्हिडिओ ना. हो हो, भेटली भेटली, तुमची कमेंट भेटली व्हिडिओमध्ये. हाय दर्शना ताई, नमस्कार. हाय, हॅलो सिद्धेश दादा, thank you माझं Live जॉईन केलं. नमस्ते तुम्हाला पण. लाईक केलं ताई, thank you thank you so much Siddhesh दादा, thank you. तुम्हाला पण शुभ संध्याकाळ. चहा झाला ताई तुमचा? हो झाला झाला, तुमचा झाला? ओके. पूर्वा म्हणजे कोणते सांग? रुपाली. मला माहिती आहे कोण ते सांग.
माझा चहा झाला नाही ताई. ओके, म्हणजे तुम्ही आत्ताच आला असाल बहुतेक जॉबवरून. आज वन के झालं तर चांगलंच होईल. हो हो, ते आहेच. आज जर झाले कंप्लीट तर काय भारीच आहे. बघू पण होत आहेत का नाही ते. हो का? हो हो, नक्की. बाय ताई, कामावर आहे ना म्हणून. ओके ओके निलेश दादा, thank you. माझं Live तुम्ही वेळात वेळ काढून जॉईन केलं त्याबद्दल thank you so much. माझ्या इथं सार्वजनिक मागी गणपती बसला आहे वरती. अरे वा, मस्त. मग तिथला एखादा व्हिडिओ तुम्ही टाकू शकता ना शॉर्ट्सवरती, टाकला नाहीत का सिद्धेश दादा? खुशीताई नमस्कार. खुशबू तुला सिद्धेश दादा नमस्कार करतायत. अं, मी कधीच आलो कामावरून दुपारी म्हणून झोपलो होतो मी ताई. ओके, हां, वाटलंच होतं मला. आता मागे गणपती बसले आहेत ना तुमच्या इथे, मग नक्कीच त्याचा एखादा व्हिडिओ या पोस्ट कधी असं टाका, छान वाटेल. नवनाथ जगदाळे, कोणते गाव आहे तुझे ताई? मी महाडवरून आहे नवनाथ दादा, तुम्ही कुठून आहात? गणपतीचा फोटो टाकलाय ताई मी यूट्यूबला. हां, मी फोटो बघितला गणपतीचा आणि मी लाईकसुद्धा केलं होतं त्या फोटोला. म्हटलं शॉर्ट्स व्हिडिओ नाही टाकला का तुम्ही त्याचा? फॉलो किया, फॉलो करो. ओके ओके, करणार नक्की. खुशीताई चहा झाला का तुमचा? ओके. खुशीताई आता चहा घेत होत्या, कारण खुशी खुशी नाही सॉरी खुशबू नाव आहे त्यांचं, आणि त्या मगाशी Live आल्या होत्या, तर मग Live जॉईन केलं होतं आणि आता त्या चहा घेत आहेत. पंढरपूरचा आहे मी ताईडे. ओके, मस्त, छान. तुम्हाला तर रोज मस्त, म्हणजे तुम्ही रोज तिथे दर्शन घ्यायला जात असाल विठू रखमाईचं. प्रथमेश पाटील, ताई तुमचं गाव कुठून? मी महाड रायगडमधून आहे. हो दादा, चहा झाला माझा, तुमचा चहा झाला का? अच्छा. सिद्धेश दादा, तुम्हाला खुशबूने विचारलं आहे की तुमचा चहा झाला का? हो, किती छान ना, मस्त. म्हणजे तुम्हाला रोज मंदिरात जाता येत असेल. फेमस आहे ताईडे. हो माहीत आहे, फेमस आहे ते. आम्ही आलो होतो पंढरपूरला आणि खूप छान मंदिर आहे तिथे. पण आमची खूप घाई घाई गडबड झालेली, पण मस्त दर्शन झालं आमचं. शॉर्ट व्हिडिओ बनवतो आज रात्री नमन माझ्याकडे, तिथं मी व्हिडिओ बनवेन मागी गणपतीच्या इथे. हो नक्कीच बनवा शॉर्ट व्हिडिओ, छान व्ह्यूज सुद्धा जातील त्याला बाप्पाच्या व्हिडिओला.
किती छान ना पंढरपूर दर्शनासाठी जाता येतं. हो ना, मग मस्तच. माझा चहा नाही झाला खुशबूताई. ओके, तुम्ही खूप छान बोलते Tayde. Thank you, thank you so much. Please व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि प्लीज माझा चॅनलवरती माझे व्हिडिओसुद्धा बघा, व्लॉग्स अपलोड केलेले आहेत ते. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून माझा Live जॉईन केलं खूप कमी वेळामध्ये, खरंच thank you तुम्हाला सगळ्यांना. फॉलो कर मला तायडे. हो नक्की नक्कीच. मला फक्त कमेंट, तुमचा चॅनेल आहे का? माघी गणेशोत्सव निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हिंदू हाय हाय, नक्की करेन तायडे. Thank you Navnath, thank you. माघी गणेशोत्सवच्या हार्दिक शुभेच्छा खुशबूताई, दर्शनाताई, तुम्हाला सर्व यूट्यूब फॅमिलीला. Thank you so much, thank you Siddhesh दादा, आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा माघी गणेशोत्सवच्या खूप खूप शुभेच्छा. आज एवढे नाही ना लाईव्हमध्ये? हां, कमी आहेत आज जरा, होतील हळूहळू. बट आता माझे हे पण आले आहेत न्यायला, आम्हाला निघायचं आहे ना थोड्या वेळाने. हळदी कुंकू आहेत आज बऱ्याच ठिकाणी. होतात कधीतरी कधीतरी कमी जास्त होतच असतात. कमेंट केली आहे मी तायडे. ओके, नक्की मी मग नक्की बघेन तुमची कमेंट आणि तुम्हाला सुद्धा फॉलो करेन. माझ्या पण लाईव्हमध्ये कमी होते. हो हो, तुझ्या पण लाईव्हमध्ये कमी होते, नाहीतर बर बरीच जण असतात. असो. ताई तुमच्याकडे बसवला नाही ना मागे गणपती? खुशबू ताई तुमच्याकडे नाही का गणपती? नाही नाही, आमच्या इथे म्हणजे महाडमध्ये आहेत, बसलं बसवले होते. गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथेच, म्हणजे त्या दिवशीच फक्त हे होतं. खुशबूताई Live कधी होती आज का? हो, ती Live होती मला वाटतं साडेतीन वाजता ना खुशबू? खुशबूताई पण आज बऱ्याच दिवसांनी Live आली होती.
नाही दादा. हळदी कुंकू सुरू आहे बऱ्याच ठिकाणी ताई. हो हो हो, त्याच्यासाठीच <laughs> सध्या हळदी कुंकू आहेत बऱ्याच ठिकाणी. नंदन पट्टा, सॉरी माझं प्रनाऊन्सिएशन चुकत असेल तर. नंदन दादा, जय हिंद जय महाराष्ट्र. तुम्हाला पण जय हिंद जय महाराष्ट्र. तुमच्या लाईव्हला लाईक केलं आहे मी, माझे दोन शब्द संपवतो, धन्यवाद. बरं, thank you दादा, thank you so much. Three forty five to four thirty. हां, किती मुलं आहेत? दोन मुलं आहेत मला. एक मुलगी आहे मोठी आणि एक मुलगा आहे. अच्छा खुशबूताई. आणि thank you Nandan दादा, माझं Live तुम्ही जॉईन केलं वेळात वेळ काढून आणि व्हिडिओला लाईकसुद्धा केलं. प्लीज माझ्या चॅनलवरती माझे व्हिडिओज व्लॉग बघून चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. ताई थंडी आहे का? कुठे गेलं? थंडी आहे का ताई तुमच्या? हो आहे आहे आहे, थंडी आहे, अजूनसुद्धा आहे. मुलं झोपलेली असतात तेव्हाच घेता येतं. हो ना, तेच तर. उद्या रथसप्तमी आहे. हां, म्हणजे आज आणि उद्या, म्हणजे उद्या रथसप्तमी आहे ना, तर उद्या लास्ट होईल हळदी कुंकवाचा जे प्रोग्राम आहे ते. त्याच्यानंतर मग झालं, म्हणजे म्हणून आज दोन दिवस जरा खूप जास्त बऱ्याच ठिकाणी आहे. बरोबर खुशबूताई, थोडा विचारपूर्वक बोलायला लागते ना, आणखीन काहीच नाही. आणि समोरच्याचा विचार आणि त्याच्या मनाचे ढंगानंतर थोडा कमी बोललेलं चांगलं असतं पाहिजे. हो हो, बरोबर बोललात नंदन दादा तुम्ही. खुश हो, उद्या शेवटचं हळदी कुंकू. हम्म. आरडे गेला घरी?
काय?
मला वाटलं आलाच म्हणून वाटलं.
नाही जायचंय, तुला न्यायला आलो.
बरं आहे. पोरं उठली?
मुलं उठले.
हम्म. परत झोपली?
नाही झालं. ती गाडी कुठे आली ती बघतो.
मी पण बरेच दिवस लाईव्हला आलो ताई. अच्छा, हो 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 हो, तुम्ही पण बऱ्याच दिवसांनी आलेला आहात. मला वाटतं मी पण नव्हतं मध्ये घेतलेलं, काल काल घेतलं होतं थोडा वेळ. काल थोडा वेळच घेतलं होतं, त्या जास्त टाइम भेटला नव्हता काल.
माझा पण वाढदिवस झाला आता, गेला शुक्रवारी. ओके ओके, गेल्या शुक्रवारी होतं का? अ, हो, मला वाटतं मी विश केलं होतं तुम्हाला यूट्यूबच्या पोस्टवरती तुमच्या. हां ताई, धन्यवाद. मोस्ट welcome दादा, मोस्ट welcome. Happy birthday दादा. धन्यवाद खुशबूताई. सॉरी, लेट विश करते. हां, बहुतेक तुला पोस्ट दिसली नसेल त्यांची त्यांची त्यामध्ये पोस्ट टाकली होती त्यांनी, त्यांचा वाढदिवस होता तेव्हा. खुशबूताईंना माहीत नसेल माझा वाढदिवस होता ते ताई. हो, बहुतेक त्यांना माहीत नव्हतं तेव्हा, कारण तुम्ही जेव्हा पोस्ट टाकली होती तेव्हा नसेल बघितलं त्यांनी. हो, मला माहिती नव्हते. हम्म. अविनाश वीर, हाय हाय, हॅलो. कुठून तुमच्या सिटीचं नाव कमेंट कराल का प्लीज अविनाश? अच्छा, बरं बरं खुशबूताई, आता विश करून मला खूप छान वाटलं ताई. <laughs> कुठून आहात? मी महाड रायगडमधून आहे. तुम्ही कुठून आहात?
सातारा, अरे वा, thank you माझं Live जॉईन केलं त्याबद्दल Avinash, thank you so much. Please व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि जमल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बहुतेक उठलेली आहेत आता. ओके, उठली वाटतं मुलं. हो हो, उठली आहेत. आवाज आला का तुला शिवराजचा? <laughs> आताच जस्ट उठलेत दोघं पण. हे आलेत ना, सो म्हणून बहुतेक मला Live आता थोडं बंद करायला लागेल. <laughs> हो, आवाज आला. हा, तेच आता तुझं निघायचं सुद्धा आहे. बरं, तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही Live जॉईन केलं त्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. ठीक आहे ताई, बंद करायला लागेल. ओके ओके ओके, चलो बाय सगळ्यांना, काळजी घ्या सगळ्यांनी, बाय. ओके, चल नंतर बोलू, बाय.